पाहू शकता बेड पाडायचं काम चालू आहे, मस्तपैकी बेड पाडायचं. मित्रांनो आपण चाललोय आता, आपली बाटूक तोडून ठेवले बाबांनी ते आणायला. ते आमचे दादा शेठ तिकडे चाललेत. ते पेंड्या कापून ठेवल्यात, ते न्यायच्या, मग बैल झोपायचा. चला मित्रांनो पेंड्या वाहून घेतो मी पहिले. बैल झोपायचा मित्रांनो, आता बाटूक आणायचा. बैल सोडलाय, चाल सरजा. एक नंबर शहाणा बैल आहे. कसा आहे मोत्या, नादच नाही आमचा राजाभाई. ह्या सरजा राजाची जोड मागाटना. नाद नाही करायचा, मोकळा सोडून द्यायचा. तो आपला त्याच्या दररोज जिथे जायचं तिथे जातो. एक नंबर आहे. म्हातारा झालाय आता थोडा. एक नंबर आहे, त्याच्या त्याचा चालत होतो. एकदम फाकड्या आहे. कसा आहे राजा, राजा तो आपलाच वय होतो. एक नंबर आहे मस्तपैकी, तो आपलाच वागणार आहे. हो का, दाव काही गरज नाही त्याला. मुलगा सिस्टीम कोण पाहू नये काय नो फवाराय चाललेत. हा मोत्या आमचा एक नंबर शोच.
आणि हे बघा मित्रांनो, आमचं शेवग्याचं झाड, त्याला भरपूर शेंगा आलेल्या आहे.
शेवग्याचे झाड भरपूर शेंगा आल्यात, नादच नाही करायचा. माल येतो सब आहे. एक नंबर गाडा आहे मित्रांनो, एकाच बैलाचं काही टेन्शन नाही. 15,000 काम आणि बैल 40,000चा. एक नंबर. 50 ते 60 हजारात एक नंबर जुगाड करून घ्या तुम्ही पण. 12 वर्ष झालं बैल आपल्याकडे, एक नंबर, मारीत नाही काय नाही, एक नंबर, एक नंबर फकडे. चाल म्हणलं ना. हे पेंड्या आता गाड्यात टाकायच्या. लोड केलाय आता, सुट्टी नॉट. दररोज वाघ येतो मित्रांनो इथं घरापुढेच आहे आमच्या. दररोज वाघाची हजेरी असते या रोडवर. आमचा मोठ्या बाई दररोज बघतो संध्याकाळी.
हा मी बारीक आहे का बारीक बसायला.
बापरे, अरे नाही पोरांनी तर वाटत धरलंय.
मी खायला बाकी
सुज्या.
मोठे बाई पुढेच चालणार, आत नाही ना बसता यायचं त्याला. मग बघा आमचा टायगर वाज घेतोय. रात्री वाघ आला असणार आहे, गेला वाज घेत घेत गेला बरं का मोठे. महादेवाचा नंदी कसा आहे, वशीन बिशीन. हा हा गडी तेव्हा गाड्याला पाहायचं, पण आता म्हातारा झालाय. कापूस मुर्गा सिस्टम. गाडा कसा आहे मित्रांनो, 5-6 हजारात काम, पण हा एक नंबर, नादच नाही. अंदाज हा मापात वय होतो गडी. आता मोठं झाले वातावरणामुळे, वातावरण खराब आहे ना, सगळ्यालाच मोठं होतं. लोक घाबरतो मित्रांनो, धरायला लागत याला, लोक घाबरते, हे घाबरतात लय ते मोठ्याला. याला पाणी पाजायचं ना, चला कुठं पाजायचं आता पाणी?
त्याला अजून बादली भरायची.
सावली ती
जर या गुन्हे ते शेडमेट ठेवून त्याला जातो घेऊन. बादली बिदली बरी. तुला काय तुझा?
काय हाय हा आमच्या काकाचा गाडा मित्रांनो, कसं आहे हा गाडीवर सुट्टी नॉट.